नमस्कार. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीत मिरची उत्पादक व व्यापाऱ्यांमध्ये दर निश्चितीसाठी बैठक संपन्न. पहिल्यांदा शेतकरी व व्यापाऱ्यांमध्ये समन्वय बैठक. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मिरची उत्पादक शेतकरी व व्यापाऱ्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात मिरची उत्पादक शेतकरी व व्यापाऱ्यांची संयुक्तिक बैठक बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत शेतकरी व व्यापारी यांच्यात दर ठरवण्याच्या वेळेबाबत एकमत दिसून आले नाही. शेतकऱ्यांचा ठाम आग्रह होता की मिरचीचा भाव लवकरात लवकर आणि एका ठराविक वेळेत जाहीर झाला पाहिजे. दर ठरला की व्यवहार सुलभ होतो, अन्यथा दिवसभरातील अनिश्चिततेमुळे नुकसान होते, असे शेतकऱ्यांचे मत होते. तर दुसरीकडे व्यापाऱ्यांनी मात्र सकाळी 10 वाजेपर्यंत दर जाहीर करणे कठीण असल्याचे सांगून वरच्या बाजारातील स्थिती पाहिल्याशिवाय आम्ही भाव सांगू शकत नाही, असे प्रतिपादन केले. यावरून बैठकीत एकमत झाले नाही असे लक्षात येते. दर ठरवण्याची वेळ व दर कुणी जाहीर करावा आणि प्रतवारीनुसार दर असावेत का, याबाबत चर्चा करण्यात आली. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या धर्तीवर लिलाव सुरू करावा की इतर समित्यांचा अभ्यास करून निर्णय घ्यावा, यावरही अनेकांनी सूचना केल्या. मात्र शेतकरी व व्यापाऱ्यांची भूमिका ही एकमत न राहिल्याने बैठकीत कोणताही ठोस मार्ग निघू शकला नाही. त्यामुळे लवकरच विशेष समिती स्थापन करून इतर बाजार समित्यांचा अभ्यास करण्याचे ठरले व त्यानंतर पुन्हा एक संयुक्तिक बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यात येणार असल्याचे सभापती अभिजित पाटील यांनी स्पष्ट केले.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा येथे शहादा तालुक्यातील मिरची उत्पादक शेतकरी आणि मिरचीचा व्यापार करणारे जे व्यापारी आहेत यांची संयुक्त बैठक आम्ही बाजार समितीमध्ये आयोजित केलेली होती. मोठ्या संख्येने शहादा तालुक्यातील शेतकरी देखील उपस्थित होते, व्यापारी उपस्थित होते. मूळ मुद्दा असा आहे की मिरचीचा भाव हा किती वाजता डिक्लेअर केला पाहिजे, कोणी डिक्लेअर केला पाहिजे आणि भाव डिक्लेअर करत असताना मिरचीची प्रतवारी करून भाव डिक्लेअर केला पाहिजे का, या विषयांबाबत चर्चा झाली. व्यापारी आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की एक फिक्स वेळ आणि फिक्स भाव ठरवला पाहिजे. मग त्याचा आधार नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पद्धतीने घ्यायचा की अजून परिसरातील इतर बाजार समितींच्या माध्यमातून घ्यावी, याबाबत अनेकांनी सूचना केल्या. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला निश्चित वेळ सांगता येत नाही, त्यामुळे आम्ही आज कुठलंही आश्वासन देणार नाही, अशा प्रकारची संदिग्ध भूमिका दोन्ही पार्टींकडनं होती, व्यापाऱ्यांकडनं, शेतकऱ्यांकडनं. आणि म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की नंदुरबार तालुक्याची जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, जिथं लिलाव पद्धतीने मिरचीचा व्यापार होतो आणि भाव ठरतो, त्याचा अभ्यास करून शहाद्यामध्ये देखील अशी व्यवस्था उभी करता येऊ शकते का याचा अभ्यास करण्यासाठीची एक समिती नेमणार आणि पुन्हा शेतकरी व्यापाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन तो निर्णय आम्ही जाहीर करणार, अशा प्रकारची भूमिका मार्केट कमिटीने घेतलेली आहे. आजच्या या बैठकीसाठी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात मिरची उत्पादक शेतकरी आणि व्यापारी उपस्थित राहिले. त्यांचे सर्वांचे आणि पत्रकार बांधवांचे मनापासून आभार. धन्यवाद.